आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. राज्यात महिलांवर वाढत असलेले अत्याचार पाहता सरकारने लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याचे नव्हे तर सुरक्षा देण्याची गरज आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे Ambernath शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. महिलांवरील वाढत्या अत्याचाराविरोधात Ambernath मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने निदर्शनं करण्यात आली. उरण येथे घडलेली दुर्दैवी घटना आणि त्यापूर्वी शिळफाटा येथे घडलेली घटना या दुर्दैवी असून सरकारने महिलांच्या संरक्षणासाठी ठोस पावलं उचलण्याची गरज असल्याचं मत यावेळी राष्ट्रवादी पवार गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. या दोन्ही घटनांचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने Ambernath मध्ये निदर्शनं करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार यांच्यासह महिला कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.
आरोपींना फाशीची शिक्षा.
उरणला शिंदे कुटुंबावर जो घाला घातलेला आहे, ज्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे, त्याचप्रमाणे म्हात्रे परिवार म्हणून इकडे आपल्या अ, शिलफाट्याच्या मंदिरावर एक हत्या झाली. म्हणजे वरावर या हत्यांचा सूत्र चालूच आहे. मला एवढंच म्हणायचं आहे सरकारला का तुम्ही लाडकी बहीण ही योजना आणतायत आणि पंधराशे रुपये त्यांना महिन्याला द्यायला लावतात तुम्ही. मी तर असं म्हणेन काही पंधराशेपेक्षा त्यांचा जीव वाचवा हो. महिलांना कुठेतरी सुर सुरक्षेची हमी द्या तरच चांगलं राहील ते, नाहीतर तुम्ही महिला इकडं हत्या होत राहतील, अत्याचार होत राहील आणि तुम तुमचे पंधराशे रुपये घेऊन काय करणार आहेत? त्यापेक्षा आमचं सरकारला आव्हान आहे का महिलांना कुठेतरी तिथं त्यांना सुरक्षा द्या, त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबवा, तरच हे काहीतरी होईल, नाही तर मग आम्हाला अजूनही तीव्र आंदोलन करावं लागतील.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.